तर मित्रांनो, चित्रपट विश्वातून अतिशय वाईट बातमी समोर आलेली असून 80 ते 90च्या दशकात आईच्या भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीने या जगाचा नुकताच निरोप घेतलाय. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चित्रपट, टीव्ही मालिका, रंगमंच अशा तीनही माध्यमातून प्रसिद्धी झोतात आलेल्या अभिनेत्री kozhikode sharada यांचे निधन झालेले आहे. त्या काही काळ आजारी होत्या आणि ज्या रुग्णालयात त्या नर्सिंग असिस्टंट म्हणून काम करत होत्या त्याच रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी रंगभूमीवरून अभिनय कारकीर्द सुरू केली आणि 1979मध्ये अंकाकुरी या चित्रपटाद्वारे त्यांनी चित्रपटांमध्ये पदार्पण केले. ती टेलिव्हिजन इंडस्ट्रीमध्येही व्यस्त होत्या. जवळजवळ 4 दशकाच्या त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी सुमारे 90 चित्रपटांमध्ये ग्रीस पेंट केले. अनेकदा आईची भूमिका आणि दुय्यम भूमिका त्यांनी साकारल्या. अभिनेत्री kozhikode sharada यांच्या अशा अचानक जाण्याने त्यांच्या कुटुंबावर शोककळा पसरला. तसेच मनोरंजन विश्वातून देखील हळहळ व्यक्त केली जात आहे. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री kozhikode sharada यांना भावपूर्ण श्रद्धांजली.